हाय मैत्रिणींनो, आपण पारंपरिक घारगे सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला, अर्धा ग्लास पाणी आहे, त्याच्यात अर्धा पाव गूळ टाकूया. गूळ पाण्यात छान गूळ विरघळून घेणार आहोत. विरघळू देऊया आपण. पाण्यामध्ये गूळ हा छान विरघळून घेऊ. गॅस फुल आहे. आता पाण्यात पाण्यात हा गूळ पूर्णपणे विरघळला आहे बघा, है ना, पूर्ण विरघळलेला आहे. एक चमचा तूप टाकत आहे यात, त्याच्याने मऊ होतात, छान मऊ होतात. मीठ आहे, थोडंसं मीठ टाकलं, हलवून घेतो. खसखस आहे, पेपी सीड्स, खसखस. आता गॅस आतापर्यंत फुल होता, आता आपण कमी करणार आहोत. गॅस कमी करूया. गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडं बेसनचं पीठ त्यात टाकलेलं आहे. आता हे जे आहे त्यात आपण हे टाकू. गॅस कमी आहे. याप्रमाणे छान मिक्स करून घेऊया. याप्रमाणे मिक्स केल्यानंतर हे पीठ मऊ आहे, कडक नाही आहे. कारण जर आपण कडक पीठ केलं किंवा खूप जास्त पीठ घातलं तर ते पीठ घट्ट होतं आणि घारगे हे कडक होतात. तर घारगे हे नरम असतात, कडक नसतात, म्हणून पीठ हे मऊच पाहिजे. तर जरी तुमचं पीठ कडक झालं तरी तुम्ही थोडं पाणी टाकून झाकण ठेवून ठेवू शकता, म्हणजे ते पीठ मऊ होईल आणि घारगे मऊ होतील. पाच मिनटं झाकण ठेवूया शिजण्यासाठी. याप्रमाणे पीठ हे तयार झालेलं आहे. आता घारगे करूया आणि तळूया. त्यावर असं असं मळून घ्यायचं आहे पाठावर छान.
तर त्याचे गोळे करून घेऊ. गोळे झालेले आहेत. आता आपण थोडं इथे तूप लावून घेऊ आणि घारगे करू. तूप लावून ठेवलेलं आहे, पोळपाटला तूप लावून ठेवलं आहे. आता घारगे तयार आहेत. आपण आता तळून घेऊया. छान घारगे तेलात टाकल्यावर लगेच उलटे करायचे नाही आहेत. त्यांच्यावर झाऱ्याने थोडंसं तेल टाकायचं आहे आणि जेव्हा एक दोन मिनिट होतील त्याच्यानंतर ते उलटायचे आहेत. लगेचच उलटे करायचे नाहीत, त्याच्याने ते तुटू शकतात कारण ते सॉफ्ट असतात. तळून झाल्यानंतर तुम्ही एखाद्या डब्यात ठेवू शकता किंवा झाकून ठेवू शकता, त्याच्याने ते छान राहतात. याप्रमाणे सर्वच घारगे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बिलकुल घारगे तयार आहे आणि ह्या खिरीबरोबर खाण्यासाठी तर खिरीचे पण बरेच प्रकार येतात, आपण तेही हळूहळू शिकूया. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.